मैदानात झालेला आहे. एका 10 गाड्यांचा असा नियोजन कुठेच झाला नाही पहिल्यांदा. हा ठाणे रायगड जिल्ह्यात कुठेच झाला नाही, ठाणे जिल्ह्यात झालाय.
आणि आज मुंबईमधल्या गाडा मालकांनी सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, म्हणजे छकडी शर्यतीला. पहिल्यांदा छकडी शर्यत आपल्या मुंबईमध्ये होते, तर काय सांगाल दादा त्याबद्दल?
आजच्या गाड्या मालकांनी छकडी शर्यतीने आयोजित नियोजन एक नंबर नियोजन झालंय सर्वांचं.
आणि आजचं पहिलं बक्षीस हे मोठे आहे, म्हणजे बुलेटची गाडी खूप जण आतुरतेने वाट बघतात आता फायनलची, तर काय सांगाल दादा?
बुलेट आहे. कारण का हे पहिल्यांदा आज या भिवंडी नगरीत, म्हणजे भिवंडी नगरीत बाल्या मामा हा प्रसिद्ध म्हणजे सर्वांचा लाडका आहे बाल्या मामा, त्यांनी हे नियोजन केलेलं आहे या भिवंडी नगरीत बैलगाड्या शर्यतींचा.
तर त्यांच्याबद्दल काय सांगाल दादा?
कारण का बाल्या मामाचे नाव सांगायला गेलं तर बाल्या मामा चांगलीच चीज आहे, म्हणजे सांगण्यात तुम्हाला बघायला गेलं तर बाल्या मामा एक नंबर आहे या ठाणे जिल्ह्यात.
खरंच खूप खूप धन्यवाद दादा. आणि आजचं मैदान खूप भारी आणि पारंपरिकरित्या साजरं होतं, तर ते आपण पाहूयातच फायनल आता थोड्याच वेळात पाहायला भेटणार आहे.
चला करेचे जरा प्रेक्षक बाबा, जरा सहकार्य करा.